नमस्कार, आज आपण बघणार आहे बोरापासून Tutti-Frutti कशी बनवायची. मी पण हा एक प्रयोगच केला होता आणि चांगला झालेला आहे. तुम्हीही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. आता थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये बोरं मिळतात बघा, अशी जाड, याच्यापेक्षा दुसरी पण एक बोरं असतात, त्याचा मी फोटो दाखवेल. ती बोरं जरी मिळाली तरी पण तुम्ही त्याच्यापासून Tutti-Frutti बनवू शकता. अशी मी 8 ते 10 थोडीशी पिवळसर म्हणजे पिकायला लागलेली बोरं घेतलेली आहेत, खूप जास्त पिकलेली नाही घ्यायची. आता ही बोरं स्वच्छ धुवून घ्या आणि फडक्याने त्याला चांगलं पुसा, म्हणजे त्याच्यावरती जर कुठली घाण असेल, धूळ असेल तर ती निघून जाईल. शक्यतो आकाराने मोठीच बोरं घ्या, म्हणजे ते कापायला सोपे पडतील. आता मी त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या होत्या आणि Tutti-Fruttiचं कसं आहे, आपण त्याला सुकवून घेतो, वाळवून घेतो, म्हणून त्याचा आकार परत लहान होतो. त्याच्यामुळे सुरुवातीलाच कापताना हा आकार मोठा ठेवायचा. Tutti-Frutti ही कच्च्या पपईपासून किंवा कलिंगडाच्या सालीपासून पण बनवतात आणि हा प्रयोग मी पहिल्यांदाच करून बघितलेला आहे, चांगला जमला आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी दाखवते त्याप्रमाणे छोट्या छोट्या आकारामध्ये त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत बोराच्या. बोराच्या बिया सेपरेट करून घ्यायच्या सगळ्या आणि त्याचे असे छोटे छोटे काप करायचे. ते मी काय केले, एका वाटीने मोजून घेतले, जी आपली खिरीची वाटी असते त्या वाटीने 2 वाटी झालेले हे. आणि आता आपण त्याला शिजवून घ्यायचे पाण्यात. त्यासाठी काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यामध्ये एक तांबेभर पाणी ओतायचं आणि ते थोडंसं गरम व्हायला लागलं की त्याच्यामध्ये जे आपण बोरं घेतलेली आहेत कापून ती टाकायची आणि ती थोडा वेळ उकळू द्यायची. मग गॅस मोठा करायचा आणि एकदम मोठ्या गॅसवरती याला आपल्याला बरोबर 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचे. एकदम मोठ्या गॅसवरतीच त्यांना शिजवायचे, बारीक गॅस करायचा नाही. आणि असं थोड्या वेळ त्याला हलवत हलवत शिजवून घ्या. बरोबर 7 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. एका चाळणीमध्ये मी टाकलं आणि त्यातलं सगळं पाणी काढून घेतल्यानंतर दुसरीकडे एक पॅन घेऊया, त्याच्यामध्ये आपण पाक तयार करायचा आहे. त्यासाठी त्या पॅनमध्ये एक अर्धा वाटी साखर टाकली आणि 1 वाटी पाणी टाकून त्याला चांगलं गरम करून घेतलं आणि त्याचा पाक बनवला. पाक बनवताना गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटांनंतर थोडं थोडं तुम्हाला पाक चिकट वाटायला लागला की गॅस बंद करायचा आहे. आता जे बोरं घेतली होती ते आपण चाळणीत काढलेली ती एका पातेल्यात घ्या आणि त्याच्यामध्ये तो पाक टाका आणि त्या बोरासोबत तो पाक चांगला मिक्स करून घ्या. आता त्याच्यामध्ये थोडासा रंग येण्यासाठी मी खायचा रंग टाकलाय आणि तो रंग पण चांगला मिक्स करून घ्यायचा पाकासोबत, बोरासोबत, म्हणजे एकसारखा सगळ्या बोरांमध्ये तो शोषला जाईल. आणि नंतर हे मिश्रण आपल्याला एक रात्रभर म्हणजे 24 तास तरी ठेवायचे मुरण्यासाठी. त्याच्यामध्ये पाक चांगला मुरला गेला पाहिजे.
आता तुम्हाला दाखवते मी 24 तासानंतर 2 टिश्यू पेपर घेतले आणि त्याच्यामध्ये ते जे आपण जे ठेवली होती बोरं मुरण्यासाठी ती काढून घ्यायची आहे. त्यातला जास्तीचा पाक आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टिश्यू पेपरवर टाकल्यानंतर त्याला सगळ्या साईडनी पुसून घ्या. एक कापड घ्या आणि त्याने त्याच्यातला पाक काढून घ्या. अशा पद्धतीने पाक कमी करून झाला की आपल्याला त्याला चांगलं सुकवून घ्यायचं आहे. ही Tutti-Frutti तुम्ही केक बनवताना आईस्क्रीममध्ये कशातही टाकू शकता. जास्त असलेला पाक असा काढून घेतला की एका ताटामध्ये काय करायचं, ह्याला चांगलं सुकवून घ्यायचं. एक दिवस याला उन्हात सुकवून घ्या आणि बाकीचे 3 दिवस घरात सावलीला चांगलं सुकवून घ्या. आता इथे 4 दिवस मी चांगलं ह्याला सुकवून घेतलेले. थंडीचे दिवस आहेत, तुम्हाला कदाचित 1-2 दिवस जास्त पण लागू शकतात. हे ताटामध्ये असं पसरवून चांगलं आता सुकवून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण सुकल्यानंतर याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जर आपण आधीच साल काढली असते तर त्याला खूप गर आपला वाया गेला असता. मग आता अशा पद्धतीने साल आणि तो जो गर आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे आणि आपली Tutti-Frutti वापरण्यासाठी तयार आहे.